जय भारत. आपण पाहत आहात Tiranga news maharashtra channel.
आज शुक्रवार दिनांक 7/6/2024 भारतीय मूलनिवासी मुख्तार अलिशा बाबा यांचा समता, एकता, बंधुता यांचा संदेश देणारा उरूस रोजरी इंग्लिश मीडियम स्कूल नजीकच्या कोल्हापूर चाळीच्या रस्त्यालगत असणाऱ्या मुख्तार अलिशा बाबा यांचा उरूस गेली 35 वर्ष नायकवडी परिवार करीत असून आता त्या परिवारापैकी रफिक नायकवडी, मुन्ना नायकवडी, अतिक नायकवडी, आसिफ नायकवडी, सरफराज नायकवडी, रौफ नायकवडी, मलिक नायकवडी यांच्या कुशल आणि जबाबदार नेतृत्वाखाली हा उरूस आयोजित करण्यात आलेला होता. सदरच्या उर्सामध्ये सांगली मिरज महानगरपालिका माजी उपमहापौर आनंदा देवमाने, माजी नगरसेवक शिवाजी दुर्वे, माजी नगरसेवक योगेंद्रजी थोरात, युवा जिल्हाध्यक्ष राजूजी विवेक कांबळे, रिपाई आठवले गटाचे युवा अध्यक्ष माननीय श्वेतपद्म विवेकरावजी कांबळे, युवा आघाडीचे अध्यक्ष आकाश राजू कांबळे, नरेंद्रजी महाराज, पत्रकार तथा उद्योजक युनुसभाई बागवान, माजी अध्यक्ष बालकल्याण समिती सांगली जिल्हा प्राध्यापक डॉक्टर गौतम प्रज्ञासूर्य सर, त्याच पद्धतीनं तिरंगा न्यूज महाराष्ट्राचे मुख्य संपादक सलीमभाई अत्तार, इंग्लिश मीडियम स्कूलचे संस्थापक अध्यक्ष लुकास आणि अभिजित कांबळे यांच्या दिग्गज उपस्थितीमध्ये, त्याच पद्धतीनं माजी उपमहापौर आनंदा देवमाने आणि युवा अध्यक्ष आकाश कांबळे यांच्या मनोगतामध्ये आणि समतेचा, समरसतेचा आणि बंधुताचं नातं जोडणारा हा अलिशा बाबा उरूस यांच्या संदर्भात समस्त भारतीय संविधानिक नागरिकांना संदेश देण्यात आला आणि शेवटी स्नेहभोजनाने हा उरूस संपन्न झाला. तिरंगा न्यूज महाराष्ट्रासाठी कार्यकारी संपादक तथा पत्रकार युनुसजी बागवान.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय संविधान.